ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे मात्र अर्जुन आणि सायलीचा वाद सुरू असतो, तेव्हा तन्वी पुन्हा तिला सुनावते. त्यामुळे आता मध्ये अर्जुन पडतो आणि तो म्हणतो की आता आपण इथे हा विषय थांबूया. तर मात्र पुन्हा इकडे तन्वी म्हणते की चल मग आता आपण निघूया. तर ती अर्जुनला ओढत नेते. तेवढ्यात मात्र सायली अर्जुनचा हात पकडते आणि ती म्हणते सर माझ्याबरोबरच घरी जाणार आणि तू जा एकटी असं सांगते. तेव्हा मात्र आता अर्जुनही म्हणतो ठीक आहे तन्वी तू जा. तर तेव्हा मात्र ती म्हणते चांगला मूड होता, आपण चांगला टाईम घालवत होतो, ही मध्येच आले, हरकत नाही आता मी निघते असं म्हणून तन्वी आपली पर्स घेऊन तिथनं रागानेच बाहेर पडते. तन्वी बाहेर पडल्यावर मात्र अर्जुन आणि सायली तिथे निवांत बसतात आणि त्यानंतर मात्र पुन्हा त्या दोघांचा वाद सुरू होतो आणि इकडे सायली मात्र त्याला पुन्हा ब्लेम करू लागते की काय चाललं होतं सर तुमचं, तुम्ही नक्की हिच्याकडनं सत्य काढून घ्यायलाच आला होतात ना की काय वेगळं करत होता. तर तेव्हा मात्र अर्जुन म्हणतो मी सत्यच काढायला आलो होतो आणि तेच करत होतो, पण तुम्ही मध्येच आला. तर आता मध्येच आलं म्हटल्यावर सायलीला पुन्हा राग येतो. तेव्हा मात्र ती म्हणते म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे. तर तेव्हा तो म्हणतो अहो मी खरंच सांगतोय, तेच करायला आलो होतो. तेवढ्यात ती त्याच्या फोनविषयी त्याला विचारू लागते. मग तो दाखवतो की हे पहा मी फोनसुद्धा रेकॉर्डिंगला लावला होता म्हणून तुम्हाला फोनचा विषय काढू नका असं म्हणत होतो. तर तेव्हा ती म्हणते पण आता काय मला हे तिकडे बसून कळणार होतं का, म्हणून तर मी तुम्हाला इतके फोन लावत होते ना. बरं जाऊ द्या, बघूया काय रेकॉर्ड झालंय ते तरी. तर तेव्हा आता अर्जुन डोक्याला हात लावतो आणि म्हणतो बघा आता काय रेकॉर्ड झालंय का, कारण ती बोलणारच होती पण तेवढ्यातच तुम्ही आलात आणि तिचं बोलणं पण काय त्याच्यामध्ये रेकॉर्ड झालंय का नाही बघा आता, असं म्हणून तो चिडूनच मोबाईल तिच्या हातात देतो. आणि तेव्हा मात्र सायली अगदी हौशीने मोबाईल बघते, कारण तिला असं वाटतं की तन्वीने काही ना काहीतरी यामध्ये नक्कीच कबूल केलं असेल. तर तेव्हा ती मोबाईल बघते तर मोबाईलमध्ये फक्त तन्वी आणि अर्जुनचा डान्स केल्याचाच व्हिडिओ रेकॉर्ड झालेला असतो, त्या व्यतिरिक्त कुठलाही व्हिडिओ त्यामध्ये रेकॉर्ड झालेला नसतो. यामुळे मात्र सायली अजूनच चिडते आणि ती म्हणते हेच करायला आला होतात ना तुम्ही आणि हेच झालं आहे रेकॉर्ड, दुसरं तर काही रेकॉर्डच झालेलं नाही असं म्हणून ती मोबाईलमधला व्हिडिओ अर्जुनला दाखवते. त्यामुळे आता अर्जुन अजूनच घाबरतो आणि आता सायलीला काय उत्तर द्यावं हे काय त्याच्या लक्षात येत नाही. परंतु सायली मात्र खूपच चिडलेली असते आणि आता अर्जुनकडे काहीही पर्याय उरलेला नसतो, तो काही तिला उत्तर देऊ शकत नाही. पण त्याच्या लक्षात येतं हा डान्स करताना मात्र मला सायलीच दिसत होती त्यामुळे मी हा डान्स केला. परंतु आता सायली काय ऐकायला तयार नसते. दुसरीकडे पूर्ण आजी प्रतिमाचा फोटो घेऊन बसलेल्या असतात. तेवढ्यात कल्पना रूममध्ये येते आणि ती सांगते तुमच्या गोळ्या ठेवल्या आहे, सायलीने जातानाच काढल्या होत्या. तेव्हा मात्र पूर्ण आजी काही उत्तर देत नाही म्हणून तिथे कल्पना बसते आणि ती म्हणते, आज प्रतिमाची खूप आठवण येते आहे का? तेव्हा त्या म्हणतात, अगं आठवण तर नेहमीच येते, पण आज जरा मनाला समाधान वाटतं आहे की मी प्रतिमाचा विश्वासघात केला नाहीये. त्यामुळे मात्र आता कल्पनाला सुद्धा हे ऐकून बरं वाटतं. दुसरीकडे प्रतिमा तिथे रोडवर आपलं सामान वेचत असते, तेव्हा मात्र अर्जुन सायली पण तिथेच असतात आणि अचानक एक कार जोरात येते. त्यामुळे आता त्या कारला बघून मात्र सायली प्रतिमाचा जीव वाचवते. त्यानंतर तिला रिक्षात बसून दिल्यावर मात्र सायलीला तो चेहरा ओळखीचा वाटतो म्हणून ती सतत त्या चेहऱ्याकडे बघते. इकडे मात्र पूर्ण आजी अस्मिताला विचारतात काय चाललं आहे, तेव्हा ती म्हणते खूप भूक लागली आहे, काहीतरी ऑर्डर करते. तर लगेचच कल्पना तिथे येते. ती म्हणते काय तुला कळत नाही का गं, आता जेवण होणार आहे आणि तुमच्यासारख्यांमुळेच रेस्टॉरंट खरं चालू आहे. तर ती म्हणते कधी जेवण होणार तुझं माहीत नाही, तुझ्या सुनेचा पत्ता नाही आणि किचनमध्ये काही लगबग पण दिसत नाही, कधी जेवण होणार काय माहिती. तर तेव्हा त्या दोघी म्हणतात हो ना, मग एक काम कर, तूच आता जेवण बनव. तर तेव्हा ती म्हणते त्या दिवशी माझ्या हातचा उपमा खाल्ला ना, तेच पुरेसं आहे ह. तर त्यावर मात्र मग ते म्हणतात गप्प बस, आता विमल येईल आणि ती करेल स्वयंपाक, त्यामुळे शांत राहत, स्वयंपाक झाल्यावर जेवून घे. तेव्हा मात्र ती बोलते हो काय माहीत कधी येणार तुमची सून. तर पूर्ण आजी म्हणतात एकदा तिला फोन करून विचार ग. तेव्हा अस्मिता म्हणते हो बरोबर आहे, आता नवरा घरात नाही म्हणल्यावर ती कशाला घरात थांबेल, गेले असेल माहेर पण घ्यायला. तेव्हा पुन्हा कल्पना म्हणते हो तुझ्यासारखी तर नाही आहे ती, कंटिन्यू माहेरातच असते, कधीतरी घेतलं तर घेऊ दे ना, सतत काय तिला बोलत असते. इकडे मात्र सायली त्याच विचारात असते. इकडे अर्जुन तिच्याशी बोलण्याचा खूप प्रयत्न करतो, त्याला असं वाटतं ती अजून त्याच्यावर रागवलेलीच आहे, परंतु सायली काही उत्तर देत नाही. तिला सतत प्रतिमा आत्याचा चेहरा आठवत असतो. इकडे अर्जुन तिला अनेक प्रश्न विचारतो परंतु ती उत्तर देत नाही आणि कल्पनाचा फोन वाजत असतो. त्यामुळे आता अर्जुन तिला सांगतो फोन येतो आहे, पण ती उचलत नाही म्हणून अर्जुन फोन घेतो आणि त्यावर अर्जुननी फोन उचलल्यावर कल्पनाला आश्चर्य वाटतं आणि ती विचारू लागते काय रे तू कसा काय फोन घेतलास, ती तर कुसुमताईंकडे गेली होती ना. तर तेव्हा अर्जुन सांगतो हो बरोबर आहे, पण काय आहे ना तिकडे तिला यायला उशीर झाला, त्यामुळे आता तिने मला पिकअप करण्यासाठी बोलवलं होतं, आता आम्ही येतोच आहे घरामध्ये. तर तेव्हा ती विचारते ठीक आहे सावकाश या, पण तिने फोन का नाही उचलला, म्हणजे ती ठीक आहे ना. तेव्हा अर्जुन म्हणतो हो ठीक आहे, आम्ही एक दहा पंधरा मिनिटात पोचतोच घरी. त्यानंतर मात्र घरी पोचल्यावर आता खूपच उशीर झालेला असतो म्हणून अर्जुन आणि सायली हळूवारपणे घरात घुसतात. त्यानंतर मात्र अर्जुन म्हणतो चल आता पटकन वरती जाऊया, पण सायली मात्र तिच्याच विचारात असते, त्यामुळे ती प्रतिभा आत्याच्या फोटोकडे बघत असते आणि इकडे अर्जुनला असं वाटतं ती माझ्या मागोमागच आहे, परंतु सायली तिथे नसते. त्याचं लक्ष अचानक सायलीकडे जातं, त्यामुळे तो पुढे जातो आणि तो म्हणतो चला लवकर, आता काय बघत बसला आहे, असं म्हणून तो तिला वरती घेऊन जातो. पुढील भागात आपण बघणार आहोत की सायलीला पूर्णपणे संशय येतो की प्रतिमा आत्या ही जिवंत आहे, त्यामुळे तिचा फोटो काढून ती त्यावर ओढणी वगैरे ठेवून प्रयत्न करते की त्या दिवशी जी बघितलेली लेडीज होती ती आणि प्रतिमा आत्या एकच आहे. यामुळे तिला खात्री पटते आणि ती व्यवस्थित तसंच अगदी ओढणी वगैरे घेते आणि ती म्हणते की म्हणजे याचा अर्थ प्रतिमा आत्या जिवंत आहे. पण भिंतीवर फोटो नसल्यामुळे पूर्ण आजी खूप अस्वस्थ होते आणि घरातल्या सगळ्यांना बोलवते. त्यानंतर मात्र अर्जुनलाही काही समजत नाही की भिंतीवरचा प्रतिमा आत्याचा फोटो गेला तरी कुठे. तर मात्र इकडे बेडरूममध्ये अर्जुन येतो आणि सायली मात्र त्याच फोटोबरोबर ओढणी समोर लावत असते आणि अर्जुन तिला विचारतो काय चाललं आहे, तेव्हा ती त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करते. काल जी बाई बघितली होती ना ती सेम अशीच होती, बघा ना मी ओढणी पण लावली आहे, म्हणजे प्रतिमा आत्याच होत्या आणि त्या जिवंत आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो प्लीज तुम्ही हे थांबवा आता, तुम्ही ज्या व्यक्तीबद्दल बोलत आहात ना ती व्यक्ती या जगामध्ये नाहीये. तरीसुद्धा सायली खूप त्याला सांगत असते, समजावत असते, त्या प्रतिमा आत्याच होत्या आणि त्या जिवंत आहे. परंतु अर्जुन तिच्यावर विश्वास ठेवायला तयार नसतो आणि तो हात जोडून तिला म्हणतो हा विषय इथेच थांबवा. परंतु सायलीच्या मनामध्ये पूर्ण विश्वास असतो की त्या प्रतिमा आत्याच आहे. अशाच सिरियलच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.